मराठ्यांना खतखत होती, आम्ही वाशीतून वापस गेलो. हे दृश्य पहा, हे दृश्य पहा. मराठ्यांनी वाशी क्रॉस केली, मराठे घुसलेत मुंबईमध्ये. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, मराठे करोडोच्या संख्येने घुसले आहेत वाशीच्या पुढे मुंबईमध्ये. अरे कोण म्हणलं होतं मुंबईमध्ये येऊ देणार नाही. हे बघा, ही आमची एकोणतीस ऑगस्टची सकाळ, मराठ्यांची एकोणतीस ऑगस्टची सकाळ. मराठे मुंबईमध्ये घुसलेत, कोणाचा बाप अडवू शकला नाही आम्हाला. संघर्ष योद्धा मनोजदादा सोबत. हे आमचे गोरगरीब मराठे, गरजवंत मराठे जरांगे पाटलांसोबत कोटीच्या संख्येनं या ठिकाणी वाशीतून पुढे आलेले आहेत. भुईट्या हो, तुम्ही आम्हाला म्हणायचात तुम्ही वाशीहून वापस गेले, तुम्ही आताही वापस जाणार, तुम्ही मुंबईत जाणारच नाही. त्यांनी बघा, त्यांनी बघा या ठिकाणी मराठे कोटीच्या संख्येनं मुंबईमध्ये घुसत आहेत, वाशीच्या पुढं निघाले आहेत. हे दृश्य पहा, हा इतिहास होणार आहे, इतिहास. मराठ्यांचा इतिहास लिहिला जाणार, मराठ्यांचा इतिहास लिहिला जात आहे, त्याचे तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. मराठे मराठे आले होते मुंबईमध्ये आपल्या लेकरा बाळाचं कल्याण करण्यासाठी कोटीच्या संख्येनं, आणि त्यांचं एकच नेतृत्व होतं, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील. आज करोडो मराठा घेऊन मुंबईत घुसलेत. एक मराठा, लाख मराठा, सात कोटी मराठा.